धन्यवाद सर, आपल्या मनपूर्वक आभार. खरे तर पिंपरी चिंचवड शहराची ओळख तशी बघायला गेलं तर औद्योगिक नगरी, उद्योग नगरी, परंतु फक्त हीच ओळख न ठेवता आता पिंपरी चिंचवड शहर एक स्वतःची ओळख निर्माण करू पाहत आहे, म्हणजे सांस्कृतिक ओळख. आणि या क्षेत्रामध्ये सुद्धा पिंपरी चिंचवड शहराने ठसा उमटवलेला आहे. आणि आत्ताच याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सुजयजी डहाके, जे पिंपरी चिंचवड शहरामधलेच राहून सुद्धा या पिंपरी चिंचवड शहराचा नावलौकिक आंतरराष्ट्रीय स्तरावर कसा पोहोचवता येईल यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात आणि आपल्या सहकाऱ्यांना सुद्धा त्या स्तरावर पोहोचवण्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत असतात. धन्यवाद सर. आणि यानंतर विनंती आहे राजश्रीताई देशपांडे, ज्या अभिनेत्री म्हणून कार्यरत आहेत, तसेच समाजसेविका म्हणून त्या कार्यरत आहेत आणि आत्ताच जो सत्यशोधक चित्रपट निर्माण झाला त्या चित्रपटामध्ये सावित्रीबाई फुले यांची भूमिका अत्यंत खंबीरपणे ज्यांनी निभावली त्या राजश्रीताई देशपांडे यांना विनंती आहे, कृपया आपण मंचावरती यावं आणि आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया राजश्रीताई देशपांडे.
नमस्कार सगळ्यांना, मान्यवरांना सगळ्यांना. आणि मला खूप आवडलंय मॉडेल. कधी आयुष्यात मॉडेलिंग नाही केली मी, पण मॉडेल म्हणून मला जर त्यांनी हे केलेलं तर मला आवडलं ते. मी औरंगाबादची आहे. एका छोट्याशा घरामध्ये वाढलेली, नांदेड, परभणी याच ठिकाणी माझं बालपण गेलेलं आहे. खेडेगावात जास्त गेलेलं आहे. त्यामुळे आमच्याकडे असं आर्ट म्हणजे असं काही नव्हतं. आम्हाला असं काय असं नाटक-बिटक म्हणजे असं असतं की हां, वेळ मिळाला तर करून टाका. सिनेमा तर खूपच दूरचे होते. औरंगाबादमध्ये तेव्हा एकच सिनेमा थिएटर होतं आणि फिल्म फेस्टिवल वगैरे असं म्हणजे ते तर काय असतं तेही माहीत नव्हतं आम्हाला. त्यामुळे आमची वाढ त्या पद्धतीने झाली. पण कुठेतरी नाटकांपासून थोडे बहुत सिनेमापर्यंत आमची जर्नी सुरू झाली. मग कोणी कोणी लोक आम्हाला भेटत गेले. कोणी आम्हाला नाटकांबद्दल सांगितलं, कोणी सांगितले की अरे पुण्यामध्ये हे लेखक आहेत, हे नाटकं होतात, मग असे असे सिनेमे होतात. कारण सिनेमा बघणं ही खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी. आम्ही गावाखेडेगावाचे लोक, सिनेमा म्हणजे काय आमच्यासाठी नाहीये. आत्ता भलेही लोक बघतात, पण 20 वर्षापूर्वी एवढी नव्हती.
तर मला असं वाटतं ना की आज मी जर या इथे उभी आहे तर मला जो मिळालेला एक आर्टचा खजाना, त्याच्यामुळे मी आज इथे आहे. आज मला त्या नाटकामध्ये जर काम नसतं मिळालं, त्या सिनेमामध्ये मला एक काम करण्याची संधी नसती मिळाली, तर आज मी जगभरामध्ये नसते गेले. माझा पहिला सिनेमा एक अँग्री इंडियन गॉडेसेस म्हणून, तो एका टोरॉन्टो फिल्म फेस्टिवल, हा जगातला तिसरा नंबरचा फिल्म फेस्टिवल आहे, तिथे माझा सिनेमा गेला होता. तिथे मला जाऊन उभं राहायला त्या रेड कार्पेटवर इतका अभिमान वाटत होता आणि माझ्या आईने सांगितलं की तू आज आमच्या गावाचं नाव रोशन केलंय. तर मला तिकडे उभे राहून मला असं वाटत होतं की मी माझा सिनेमा आणि मी एक कोकणातली मुलगी त्या सिनेमामध्ये होते आणि ते मी घेऊन त्या टोरॉन्टो फिल्म फेस्टिवलला होते. आणि असं मी जगभरातल्या सगळ्या सिनेमामध्ये, म्हणजे कानमध्ये माझी मी फिल्म घेऊन गेले होते. मी मॉडेलिंग नाही केली तिकडे, माझी फिल्म होती मंटो म्हणून, तिथे मी आणि नवाजुद्दीन सिद्दीकी एका सिनेमामध्ये काम केलं होतं. तो सिनेमा मी घेऊन गेले होते. परत मी बऱ्याच अशा फिल्म फेस्टिवलमध्ये गेले. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की मी माझ्या स्टोरीज जगभरामध्ये घेऊन गेले, पण मी इंडियामध्ये मी खूप कमी फिल्म फेस्टिवल्समध्ये गेले. मुंबई फिल्म फेस्टिवल एक आहे जो चालतो, किंवा एक पिफ जो आहे तो एक बऱ्यापैकी चालतो. पण मला असं वाटतं की जगभरातल्या ज्या स्टोरीज आहेत किंवा मी जे काम करते माझ्या ज्या स्टोरीज आहेत, किंवा आता सुजय आणि आता रमेश सगळेजण जे स्टोरीजवर काम करतात ते आपल्या इथे बसून बघायला मिळायला पाहिजे. कारण सिनेमा असा खजिना आहे, तो सगळ्यांकडे असायला पाहिजे. खूप काही मिळतं हो त्याच्यामध्ये. आज मी जेव्हा नाटकामध्ये किंवा सिनेमामध्ये काम करते ना, तेव्हा जे लोकांकडून मला मिळतं, जसं मी सत्यशोधक घेऊन जेव्हा मी गावागावांमध्ये गेले, शहरांमध्ये मी फिरले सत्यशोधक घेऊन गेले, इकडे मला इतका चांगला प्रतिसाद मिळाला. लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते जेव्हा सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुलेंचं ची एंट्री झाली होती. आपल्याला खूप काही मिळतं सिनेमामध्ये, खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला शिकायलाही मिळतात, जग दिसतं. तर तुम्ही पण ह्या सगळ्यांची सुरुवात तुम्हा लोकांना करायला हवी.
हे तुम्ही म्हणतायत की आम्हाला शासनाकडून हे द्या ते द्या, तुम्ही मागायला पाहिजे. ते तर लोक प्रयत्न करतच आहे, पण तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये राहणारी जी लोक आहेत, मला असं वाटतं की मी पुढच्या वर्षी जेव्हा येईल ना, मला हे सगळं भरलेलं असायला पाहिजे. दिसेल की नाही? नक्की? आवाजच येत नाहीये, झोपलेत की काय? जेटलॅग मला आहे, मी परवा आली आहे US वरून. आवाज या. इतके चांगले चांगले, म्हणजे मी आता म्हणजे मला खूपच अभिमान वाटलाय सगळ्यांचा ज्यांना आता सन्मान केला आणि तुम्हाला सगळ्यांना बघून मला वाटतं की तुम्ही जास्त डिमांड करा. सचिवालयाकडून तर त्यांच्याकडून तर मिळेलच, पण तुम्ही जास्त डिमांड केली तर तिकडे जोर लागेल, नाहीतर ही लोक नुसती मेहनतच करत राहतील. यांना जास्त सपोर्ट तुमच्याकडून मिळाला तर आणखीन चांगले सिनेमे, चांगली लोक जुडतील. <laughs> तर माझी फक्त हीच विनंती आहे की आमच्यासारखी बरीच मुलं मुली खेडेगावातून मोठ्या मोठ्या शहरामध्ये येतात आणि इथून दूर दूर जातात. जायची एवढी गरज नाही आहे. शिक्षण जर इथे मिळालं ना तर आम्ही इथे बसून सुद्धा जगभरामध्ये आमचे सिनेमे पाठवू शकतो. आपल्या इथून सुद्धा कलाकार तयार करण्यासाठी त्या कलेचं शिक्षण घ्यायला हवं. त्याच्यासाठी सिनेमे बघा, त्याच्यावर चर्चा करा आणि हे जे तुम्ही आत्ता सुरू केलेला आहे हा प्रवाह, त्याला पुढे पुढे घेऊन जा. So thank you so much everyone आणि wish you all the best team festival.
धन्यवाद मॅम, आपल्या मनपूर्वक आभार. खरे तर वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून उपस्थित राहिलात आणि आम्हा सर्वांना आपलं उत्तम मार्गदर्शन लाभलं. आपला पुन्हा एकदा आभार.